नमस्कार मित्रांनो,
हे असलंच आहे, याच्यामुळे राग येतो मला मग.
कट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृष्णाच्या गमती जमती या चॅनलमध्ये आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नवीन गेम मध्ये पुन्हा एकदा अजून एकदा स्वागत आहे. तर आता आपण आता गेम खेळणार आहोत. त्या गेमचं नाव आहे, मला पण माहित नाही, त्या गेमचं नाव आहे पासिंग बॉल. म्हणजे आपल्याकडे बॉल नाहीये पण आपल्याकडे आहे हा हार्ट. जसं की मी welcome picture बघितला होता, त्याच्यामध्ये हे असं पास बॉल करायचं, पास बॉल करायचं आणि तिकडे म्युझिक चालू आहे. म्युझिक म्युझिक वाला आहे आपला शंभू. हा, हवा बंद करा, हवा हे तसं आपले निघले हवा. तर ज्याच्या पण हातात हा हार्ट दिसेल, जिकडे म्युझिक बंद होईल त्याच्यावरती राज्य येईल, त्याला मी जे सांगेल त्याला ते करावं लागेल. ओके, चालेल का कृष्णा? ये तुझं तुझं चॅनल आणि तू जरा बोल ना. मन नवीन गेम मध्ये स्वागत आहे.
नवीन गेम मध्ये स्वागत आहे तुमचं.
आणि चिटिंग करायची ना, तिकडे डोळे झाकून गाणं बंद करायचं. Okay, ready? तर आपल्या बरोबर खेळण्यासाठी आहे आई, पूजा, राधा, आप्पा, कृष्णा, ओमा आणि आमचं पिवड्या. पिवड्या हॅलो म्हण, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय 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 कर, हाय हाय हाय, हा हाय कर, हाय हॅलो म्हण, हॅलो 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 हॅलो.
बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर. ते नाही हाय करत नाही, बाय बाय कर ना.
चला चला, रेडी सोड. तर चला मित्रांनो, गेम चालू करायचा का? गेम चालू करायचा का? तर नक्कीच बघा की कोणावरती राज्य येतंय आणि कोणाला काय पनिशमेंट भेटते. या नक्कीच व्हिडिओ कंप्लीट करा. हॅलो हॅलो, हाय, गुड. द्या द्या, लवकर लवकर पास करायचा. रेडी, घे लवकर, दे दे दे. वाव वाव, आपा तुमच्या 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 आपा तुमच्या आलंय राज्य. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिल्यांदा आप्पावरती राज्य आलंय. तर आप्पा बघा, आप्पाला आपण पनिशमेंट देऊ. तर आप्पाला काय पनिशमेंट घ्यायची या इकडं. आप्पा तुम्हाला काय पनिशमेंट घ्यायची?
काय
काय पण करणार का?
काय करू तू सांग.
सांगाल ती करणार का?
हा हा
बघा, अं, बिडूक बनवून दाखवा. बिडूक बिडूक बना, बेडकाचा आवाज काढा आणि तुमच्या पाठीवर कृष्ण ओमा बसत्याला.
हा.
धर, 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 धर. मी गाणं गाणं चांगलं लाव की. बालगीत लाव की, बालगीत. हा. इकडे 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 राऊंड आणा, राऊंड आणा. ओमा बस, चल. आवाज करा, आवाज आवाज. इथं मी सकाळी बोकाडी बसलो ही. काय त्याच्या आई. आता इतके जण म्हणल्यावर कसं व्हायचं माझं? कसला बीड बीडकाचा जीव चालला इथं. हा हा हा, चला उड्या हाणा. उठा काय नाही, काय उड्या हाणतो? हाणा की उड्या. नाही जमत. अयो, अयो, अयो. लगोर डास आहे, लगोर डास आहे.
तर चला, आप्पाची पनिशमेंट संपली, आता आपण कंटिन्यू खेळ करूया.
हा, आ, आहे तुझ्यावर राज्य आलं.
आलं. आता तुला काय पनिशमेंट पाहिजे सांग, काय काय जे पाहिजे जे म्हणेल ते करशील का?
हा करते.
ओके ठीक आहे. तर आता आपण आईला पनिशमेंट देऊ. एका मिनिटाच्या आतमध्ये आहे तो काय करायचं माहिती का? घरातल्या च नावाच्या चार वस्तू शोधून आणायच्या. च नावाच्या काय पण आणू शकते तो, ठीक आहे? एका मिनिटात. ए टाइम लावलाय का? ओके, कट करून पुन्हा लाव. रेडी? आई तुझा टाइम सुरू होतोय आता, जा.
चल चार वाजता लवकर, fast fast fast, go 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 go. लवकर लवकर. झालं का, झालं का? काय काय काय?
काय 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 आणल्या?
तयार चार वस्तू: चटणी, चपाती, चमचा आणि चुना.
हा चुना. <laughs> मित्रांनो, आईनं एका मिनिटाच्या आतमध्ये बघा काय काय आणलं. चमचा, चटणी, चपाती आणि चुना. चुना कस काय आणला पण तो?
चुना आपा खात्यात चुना म्हणून मी चुना आणला लावायला.
बरं, आम्हाला लावू नको चुना. तर चला, आईचं राज्य संपलेलं आहे, आई जिंकली. आता बाकीचे खिलाडी राहिले त्यांच्या बरोबर खेळू.
रेडी ओमेगी, फास्ट दे. रताळ्या एवढ्या वर का टाकतो? हे घे ओमे.
राज्य आलं, राधा आलं, राधा आलं. राधा तुला काय मी पनिशमेंट देऊ? काय घ्यायची? काय करते तू?
काय पण.
काय पण डान्स करते? कुठल्या गाण्यावर?
गुलाबी साडी.
कसली साडी?
गुलाबी.
हिरवी साडी का?
नाही.
मग आंबाबाईचं, आराध्याचं, कसला मोळा?
मराठा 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 मोळा.
मराठा मोळा. बरं ठीक आहे. तर चला आता मित्रांनो, ह्यांच्यावरती राज्य आहे, आपण तिघांना पण डान्सची पनिशमेंट देऊ. तर आता राधा, ओमा, कृष्णा गुलाबी साडी याच्यावरती डान्स करणार आहे. Are you ready? Okay, let start music.
नाच के. ए नाच रे.
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू येते मला.
आले मी आज असं नको बघू, येते मला.
केला शृंगार आज घातलं दिसते मी भारी जाऊ अप्सराने पार. नखरेवाली कुठे निघाली घालते साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
राजा.
वाईट मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट.
तर मित्रांनो, राधूचा ओमाचा कृष्णाचा डान्स झालेला आहे, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता स्पर्धेमध्ये आम्ही दोघंच राहिलोय, त्याच्यामुळे आता काय जास्त वेळ लागणार नाही. तर आता अं, स्वतःहून राज्यगीते का खेळायचं? हा? खेळू का? रेडी का ना सॉन्ग रेडी?
हा हा ऍक्शन का? ए तू तिकडे बघ, पैसे बिशे तू माझ्या धरणाला का पैसे टाकला? हा चल रेडी, रोलिंग कॅमेरा ऍक्शन, चल दे. ए म्युझिक. हा ए ओके पूजा कडे गेले.
पल्ल नाही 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 नाही, ए, तुझ्याकडे आला. चल, एक मिनिट फक्त हसत राहायचं, काहीच करायचं नाही, फक्त हसायचं.
रेडी, टायमिंग सुरू होतंय आता. हास गुदगुले करा बाबा. हास गुदगुले. हस मग मोठ्याने हस. हसण्याचे वेगवेगळे प्रकार दाखव. लाजत हसणं, मोठ्याने हसणं, खिदळणं, म्हणजे असं दाताड काढणं, असं मोठे तसलं तसलं नाही. हा, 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 हे काय हस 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 नाही, हस की आता तो चोवीस तास हसत असते. हस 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 की हस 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 की एकदा हसून दाखव कॅमेराला, हसून दाखव. काय कुठून येतं मला तेच कळत नाही मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं माझं डोकं दुखतंय हा.
तरी पण मी व्हिडिओ शूट केला. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? <laughs> काय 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 झालं?
<laughs> निम्यातलं नाही, तुम्ही राहिला आता सगळे.
कोण?
हा, तुमची बारी राहिली.
मग मी काय करू?
डान्स करायचा.
तुम्ही मस्तपैकी साडी घालून मस्तपैकी लावणी करायची, साडी घालून लावणी करायची तुम्ही आता.
मी काय साडी घालून लावणे?
मग
ए थांब, आईला विचारू. होय आई, करू होय.
कर की आता शेवट तुझ्या राजाला आम्हाला सगळं करायला लावलंय, मग तू कर की आता राहिला शेवट.
शंभू, तुझं काय म्हणणं आहे?
गाणं रेडी.
गाणं रेडी का?
बाई मी कशी नाचायला गेला.
साडी आणायची काय?
आणा साडी काय आता डायरेक्ट साडी भेटतो.
बस पार माझा नाचा करून टाकला तुम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, आजचा गेम कसा वाटला नक्कीच सांगा. आणि कोणाची पनिशमेंट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली नक्कीच सांगा. आणि इथं हातरून पांघरून इथं झोपी घाला काय ना का तुम्ही काढा हे.
अरे निघू की नाही निघलं या. अरे लागतंय त्याला.